प्रतिनिधी स्वतः धनंजय पाटील साहेब आहेत तिथले डीवायएसपी म्हणजे पालक अधिकारी, त्याच्यामुळे त्यांच्या उपस्थित होऊ द्या तिथं काय हा प्रकार चालला.
पोलिसांना तुम्ही बोलावलंय का आता?
हो, पोलिसांनाच बोलवलंय ना. जर उद्या हे आम्हाला कायदा सांगत असेल तर यांना सुद्धा आपल्याला कायदा शिकवावा लागेल ना. असं असेल तर चालणार नाही ना. म्हणजे इथं ह्या शाळेच्या आवारामध्ये जर आपण बघितलं ना तर कितीतरी लोक इथं उभी असतात दररोज सकाळी. म्हणजे फक्त इथला गैरव्यवहार दाबण्यासाठी, दडपण्यासाठी इथं प्रतिनिधीने आत येऊ नये, हा गैरप्रकार बाहेर समजू नये, हाच यांचा प्रयत्न आहे. म्हणून आपण खरं तर मग पोलिसांनाच आपण बोलवू ना, काय व्हायचं ते पोलिसांच्या समोर होईल. त्यांच्या म्हणण्याचं उल्लंघन आपण केलं नाही, आपण इथं थांबलो, पोलीस प्रशासन आलो, आपण आज जाऊ. दादांत खोटं बोलतात. त्या दिवशी इथं लाईव्ह तुमच्या सगळ्यांच्या कॅमेऱ्यासमोर मुख्याध्यापिका म्हणते का हा झूम केलं का आळाई दिसते, नाहीतर मग आळाई सदृशी आहे. मग अधीक्षक म्हणतात तिथले सेंट्रल किचनचे जे कोणी आहेत ना डपळ म्हणून, त्यांना मी दूरध्वनीवरून संपर्क केला, मोबाईलवरून. ते म्हणले ना आळे असल्यामुळे आम्ही जेवण परत मागितलंय. एवढं सगळं सुरू आहे. एकोणीस आश्रम शाळेची राजम्याची भाजी परत बोलावली, बटाट्याची आणि याची वाटाण्याची भाजी परत पाठवली. एवढं सगळं करून प्रकल्प अधिकारी म्हणतात का राजम्याला आल्याला मोड होता म्हणून आम्ही तो रिपोर्ट बदलला. मी म्हणतो आळाई आळाई सापडणे, जेवणामध्ये काय होणे गोष्ट समजा आपण समजू शकतो. अरे पण तुम्ही अहवालही दाबायला लागले, म्हणजे केलेलं काळं कृत्य दाबायला लागले आणि इथं आदिवासी मुलांच्या जीवाशी खेळायला लागले, ही गंभीर बाब आहे. म्हणून हे काय जे कोणी अधिकाऱ्यांनी रिपोर्ट बनवला, ज्यांनी ज्यांनी पाठीशी घातला त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, अशी आमची मागणी.
सर
हॅलो
ती एवढी गंदगी आहे ना पाठी माग मुलींच्या वस्तीला मागं जायचं बघायचं राहत
हॅलो साहेब नमस्ते.
वास वास एवढा घाण असेल.
आम्ही आहे ना इकडं सोमतवाडी आश्रम शाळेमध्ये गेलोय आता. त्या दिवशी इथं सगळ्यांनी सांगितलं का त्याच्यामध्ये आळ्या आहेत, आम्ही तुमच्यावरती भरोसा ठेवला, तुम्ही म्हणले प्रकल्प अधिकारी येतील, कारवाई करतील. आम्ही शांततेच्या मार्गाने घरी गेलो. नंतर दैनिक पेपरमधून पुढारी आणि इतर पेपरमधून बातम्या दिल्या गेल्या का ती आळई नाही तर राजम्याला आलेला मोड आहे. आता असा कोणता राजमा का रात्री भिजत घातला दुसऱ्या दिवशी मोड आहे म्हणून? आपण सर प्लीज तुम्ही दखल घ्या जरा, इथं आम्हाला आत येऊन दिलं जात नाही. सांगतात का इथं शाळेत यायचं नाही म्हणून, म्हणजे आता कुठला मुजोरी पण आला.
ठीक आहे, बोलतो.
ओके, मीटिंग चालू.
कोण होते हे?
एटीसी अप्पर आयुक्त ठाणे त्यांचं म्हणणं मीटिंग चालू आहे, बोलतो मी. तुम्ही
कोरडा लावला होता का?
नाही गोपीचंद कदम नाही ना, आम्ही इथं थांबणार.
मग आता
त्यांचे वरिष्ठ इथे येतीलच ना, त्यांनी अहवाल दडपलाय, त्याला उत्तर दिल्याशिवाय आम्ही काय आता इथून हालत नाही, आम्ही इथं थांबवतो.
आपण सगळे तिथं शेतकरी आहोत. कोणत्याही कडधान्य भिजत घातलं त्याला एका रात्रीत कसे काय मोड येतील? पार त्याच्यात वाटाणा असू द्या, मूग असू द्या, म उडीद असू द्या, मटकी कोणत्याही असू द्या, लगेच एका रात्रीत कसे काय मोड येतील?
लगेच काय मोड येणार नाही. आणि या आळ्याची काय पहिली घटना नाही.
या आधी पण वारंवार झाले.
सहा महिन्यापूर्वी सोळा शाळात त्या दहा शाळेपैकी दहा शाळेंनी जेवण खालील आळ्या खाल्या, बाकीच्यांनी पाहिलं असं फेकून दिलं होतं. माहिती आहे?
तेव्हा पण ते प्रकरण दाबलंय.
कोणाला फोन लावताय आता?
नाही, ते इथले पालक अधिकारी म्हणून कलेक्टर साहेबांनी जुन्नरचे डीवायएसपी धनंजय पाटील साहेबांना खरं तर त्यांनी नेमलेलं आहे. त्यांची ऑर्डर आहे तशी आपल्याकडं, पण त्यांना आम्ही कॉल करतोय पण ते फोन रिसिव्ह करत नाही. म्हणून आम्ही प्रयत्न करतोय की त्यांना कोण निरोप देईल का, आणि ते इथं जर आले तर ते पालक प्रतिनिधी असले म्हणजे ते कायदेशीर पण आहेत, तर आपल्याला तिकडे जाता येईल आणि त्यांना जाब विचारता येईल. म्हणून आम्ही धनंजय पाटील साहेबांना कॉल करतोय.
नाही नाही
जुन्नर तालुक्यातून बोलतोय, सोमतवाडी आश्रमशाळेजवळून. आम्ही सोमतवाडी आश्रमशाळेमध्ये गेलोय आता. सोमतवाडी आश्रमशाळेच्या गेटवर आहे. काय आलं, यापूर्वी तीस तारखेला आम्ही इथं आलो होतो. मुलांच्या जेवणामध्ये आळ्या सापडल्या होत्या. सगळ्या पेपरला पत्रकारांनी त्या ठिकाणी लाईव्ह इथं आम्ही शूटिंग घेतली होती. तिथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही वरिष्ठांना पाठवतो आणि त्यांच्यावर कारवाई करतो. कारवाई केलीच नाही, पण पेपरला दिलं का आळ्या नसून ते याला फुटलेला अंकुर आहे. आता आम्ही इथं शाळेवरती आलोय तर ते सांगतात की तुम्ही शाळेत येऊ शकत नाही, बेकायदेशीर आहे म्हणून. या लोकांनी आदिवासी मुलींना इथं घाण जेवण म्हणजे आळ्या असलेलं जेवण खायला घातलंय. ते ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यास पात्र आहेत. त्यांनी आम्हाला गेटवरच अडवलंय. आमची अशी अपेक्षा आहे की इथं पोलीस प्रशासन तात्काळ भे पाठवा, म्हणजे आम्हाला त्यांच्यावरती कारवाई करता येईल. इथं सोमतवाडी मुलींची आश्रमशाळा, एवढंच आवाज
आवाज वाढवा ना. स्पीकर नाही केला आणि एवढं.
लावलाय. सोमतवाडी मुलींची आश्रमशाळा आहे आणि त्या मुलींच्या आश्रमशाळेच्या गेटवर आहे आम्ही. तिथले मुख्याध्यापक अधीक्षक सांगतात की तुम्ही वरिष्ठांची परवानगी घेतल्याशिवाय आत यायचं नाही. ही शासकीय आश्रमशाळा आहे. मी स्वतः सरपंच दत्ता गवारी बोलतोय. आम्ही काही आदिवासी कार्यकर्ते लोकप्रतिनिधी ते आलोय. इथं ही दडपशाही आहे. इथं मुलांना अधिकाऱ्यांना काही कर्मचाऱ्यांना दडपशाही केली जाते आणि मोठ्या प्रमाणामध्ये आत गैरव्यवहार चालू आहे जेवणाच्या बाबतीमध्ये. पण इथं आम्हाला आत येऊ देत नाही, पत्रकारांना आत येऊ देत नाही. तुम्ही पोलीस प्रशासन तात्काळ इथे पाठवा. हो, आणि विशेष म्हणजे या शाळेचे पालक प्रतिनिधी अधिकारी जे आहेत ते जुन्नर तालुक्यातले उपविभागीय अधिकारी धनंजय पाटील साहेब आहेत. त्यांना पण संपर्क केला, त्यांनी फोन उचलला नाही. तुम्ही पोलीस बाकी पाठवा, म्हणजे मग इतर अधिकारी इथे येतील. हो, ते आतमध्ये येऊनच देत नाही आम्हाला. आमच्या मुलींना आळ्या सदृश आळ्या असलेलं जेवण खायला घातले. हो, वाद करतात. पाठवा ना पोलीस तुम्ही लवकर इथं.
नाही नाही, जिल्हा परिषद शाळा नाही, शासकीय आश्रमशाळा, मुलींची आश्रमशाळा सोमतवाडी.
शासकीय आश्रमशाळा.
हो, हा माझाच नंबर आहे, दत्त दत्तात्रय गवारी. काय काय? हो, junnar पोलीस स्टेशन. हो, पाठवा. हो, त्या दिवशी आम्ही येऊन गेलो होतो, त्यांनी अहवाल बदललाय. आता आम्ही त्यांना विचारायला आलो होतो, ते आतमध्ये येऊन देत नाही, वरिष्ठांची धमकी देत आहेत. म्हणजे आळ्या सदरू आळ्या असलेलं जेवण इथं मुलांना खायला घालणे, घाण जेवण खायला घालणे हे अट्रॉसिटी गुन्ह्यास पात्र आहे. पाठवा. ओके हो.